पुढची बातमी. मुंबईच्या Malad पूर्व परिसरामध्ये Malad पूर्वेला कलश यात्रा काढण्यात आली होती. या कलश यात्रेदरम्यान दोन हिंदू तरुणांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे. पठाणवाडी Malad पूर्वेला शोभायात्रा निघालेली होती. काल संध्याकाळी शोभायात्रा आटोपल्यावर घरी जाताना भगवा झेंडा फडकवण्यावरून वाद झाला. दोन्ही युवक भगवा झेंडा घेऊन रिक्षाने जात होते. पठाणवाडी इथे त्यांच्या एका समुदायासमोर वाद झाला आणि यावेळी दोघांनाही रोखलं गेलं. मोठा जमाव जमला आणि मारहाणीची घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे.
नाही, मला वाटतं खरं म्हणजे आपण एकीकडे शांतता हवी बोलतो आणि जर अशा प्रकारची काही लोक अशांतता त्या ठिकाणी माजवणार असतील तर मला वाटतं त्यांना योग्य धडा शिकवला पाहिजे. कारण जाणून बुजूनच काही प्रवृत्ती, विघातक प्रवृत्ती त्या ठिकाणी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न अशा प्रसंगातनं करताना दिसत आहेत.
पोलीसतर्फे एकही कारवाई नाही झालेली आहे, काही कारवाई नाही. डी सी पी मॅडमशी बोललो मी, त्यांनी सांगितलं की नऊ आठ नऊ किंवा दहा लोकांच्या विरोधात आम्ही अ, केस रजिस्टर केलेला आहे. मग त्यांचं नाव सांगा, पण नाव आमच्याकडे नाही आहे, आम्ही शोधत आहोत त्यांचं नाव. ॲडिशनल सी पी सांगतात की कोणी अर्शन खान शेख म्हणून कोणी आहे, त्याचं नाव आम्हाला माहीत पडलेलं आहे, आता त्यांना पकडणार. आमच्या माझ्याकडे जो इन्फॉर्मेशन आहे तो इन्फॉर्मेशन असा आहे की तिकडचे उबाठाचे आमदार त्यांनी दबाव टाकला की त्यांच्या मुस्लिम पोरांच्या विरोधात काही कारवाई करू नका, कुठल्या प्रकारच्या केस घेऊ नका आणि एक बातचीत करून हा वाद मिटवा.